हा वाढदिवस माझा झाल्या वाढदिवस साजरा करण्यानं या वाढदिवसाच्या निमित्तानं देशाचे नेते आमचे नेते गृहमंत्री अमित भाई शहा लोकसभेचे सभापती ओम बिर्लाजी केंद्रीय मंत्री केंद्रीय राज्यमंत्री राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अनेक राज्य मंत्रिमंडळामधले मंत्री अनेक आमदार खासदार माझे तरुण सहकारी आमच्या भाजपचे सगळे प्रमुख पदाधिकारी सर्व पक्षातले विविध पक्षाच्या काम करणारे प्रमुख पदाधिकारी यांच्या मला शुभेच्छा मिळाल्या त्यांनी शुभेच्छा दिल्या त्या मला ऊर्जा स्त्रोत म्हणून निश्चितपणानं उपयोगी पडतील पाणी रस्ते वीज या प्रश्नामध्ये मला या जिल्ह्यामध्ये रेल्वे या प्रश्नामध्ये मला काम करता आलं अजूनही काही प्रश्न बाकी आहेत त्या कामाची पूर्तता करण्यासाठी निश्चितपणानं त्या सगळ्या गोष्टींचा मला आणखी उपयोग होईल आणि या जनतेची सेवा करण्यासाठी निश्चितपणानं मला एक चांगली ऊर्जा चांगली प्रेरणा या निमित्तानं मला मिळालेल्या या सगळ्यांचा मनापासून माझ्या तरुण सहकाऱ्यांचा सगळ्यांचा मी मनापासून ऋणी आहे